शुभ सकाळ मित्रांनो, आज शुभ सकाळ झालेली आहे आपली आणि मी आलेलो आहे सावंतांची दुनिया घेऊन तुमच्या भेटीला. आज एक daily vlog type mini vlog घेऊन एक छोटासा सिंपल असा सुंदर आणि गोंडस असा vlog मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. कॅमेऱ्यामध्ये थोडं काहीतरी लागलेलं आहे, एक मिनिट.
मंदिर एवढी जगह झालेली.
तर आता आपण करणार आहोत थोडी साफसफाई. रविवारी पण थोडं साफसफाई करायची बाकी आहे, झाडं वगैरे थोडी मेंटेन करायची आहेत, पण माती नाही त्याच्यामुळे करायला भेटणार नाही. गाडी आपली कलर पेंटिंगला दिलेली होती, त्याचं काम अजून झालेलं नाही आहे. ते झाल्यानंतरला मी संध्याकाळी ते घेऊन येणार आहे, जर आज झाली तर. त्यानंतरला आता आईने मला कामं सोपवलेली आहेत. काय कामं सोपवलेलं आहे मला?
काय नाही, साफ करायचं आणि तोरणं काढायची लावलेली.
ओके, जी तोरणं वगैरे दिवाळीला आपण लावलेली होती ती सगळी काढायची कामं दिलेली आहेत आपण. आणि इथे बघू शकता माणूस tan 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 tan. आणि आता तयारी सुरू करूया आपल्या पसारा आवरण्यामध्ये. आणि एक महत्त्वाची सूचना, मी जाणार आहे ट्रेकिंगसाठी कळसुबाई शिखरला. तर लवकरच आपण जाणार आहोत या सॅटर्डेला. तर मी घरी आईकडनं परमिशन घेतलेलीच आहे. आई बोलली कोणासोबत जातोय, तर मी बोललो कामावरचीच माणसं आहेत आपली, माणुसकीची माणसं एकदम जोडलेली, त्यांच्यासोबत जाणार आहे. तर काय आई परमिशन देते की नाही जायला?
आई देते.
यास मित्रांनो, परमिशन भेटलेलं आहे, परमिशन is granted. आईकडून स्वतः मालकांनी परमिशन दिलेलं आहे आपल्याला. तर आपण जाणार आहोत, त्याचा ब्लॉग तुम्हाला प्रॉपर बघायला भेटेल. वन नाईट स्टेसाठी जाणार आहोत आपण कळसुबाई शिखरावरती, आपण तिकडे स्टे करणार आहोत. तर तुम्हाला एकदम प्रॉपरली व्ह्यू बघायला भेटेल. आता तुम्ही माझी साफसफाई बघा, कारण का सुट्टी आहे. सुट्टीच्या दिवशी पण मी बसत नसतो. कॉर्पोरेट मजदूर कधी एकटाच नसतो मित्रांनो, कधीच त्याच्या हातातले कष्ट कधी कमी होत नसतात. नुसता काम करत असतो, नुसता काम करत असतो आणि जटत असतो आणि स्वतःला प्रूव्ह करत असतो. सात स्वरांनी केली प्रार्थना, सात स्वरांनी केली प्रार्थना, गणराया तुम्ही यावे नर्तना, गणराया तुम्ही यावे नर्तना.
दुसऱ्या बिल्डिंगचे येतील कप.
सात स्वरांनी केली प्रार्थना, गणराया तुम्ही यावे नर्तना.
A few moments later.
तर नमस्कार मित्रांनो, सावंतांच्या दुनियामध्ये स्वागत आहे तुमचं. सकाळी आपण व्हिडिओ चालू केलेली होती. आज मला सुट्टी आहे, त्या कारणाने मी आता मंचुरियन बनवण्याचा बेत घेतलेला आहे. मी कोबी, आईने मच्छी आणली, त्याच्यामुळे मी मच्छी तर काय खात नाही. आपण प्युअर व्हेजिटेरियन असल्या कारणाने मी आता कोबीचे मंचुरियन बनवणार आहे. तर घरी तुम्ही सुद्धा बनवू शकता मंचुरियन. तर आता कसे बनवायचे ते मी तुम्हाला दाखवेन व्हिडिओमध्ये थोड्याच वेळामध्ये. अद्रक लसूणची बारीक पेस्ट करून घेणार आहे, कोबी बारीक किसून घेणार आहे. त्याच्यानंतरला तिला मैदा आणि कॉर्नफ्लॉवर टाकून आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. आणि मॅरिनेट केल्यानंतरला जो काही त्याचा जो गोळा बनेल त्या गोळ्याला आपण तेलामध्ये अलगद असे सोडून घेणार आहोत. त्यानंतरला ते तवंग जो वरती तरंगणार आहेत त्या मंचुरियनला भजीला काढून घेणार आहोत साईडला. काढून घेतल्यानंतरला आपण त्याला मंचुरियनला आपण खाणार आहोत शेजवान चटणीसोबत. तर मित्रांनो, इग्नोर the पसारा, कारण का हाय घाट कसारा. तर आता मी बनवणार आहे मंचुरियन. त्यासाठी आपण एक कोबी घेतलेला आहे, त्याला मी आता थोड्या वेळात बारीक किसून घेणार आहे. ते किसण्याची प्रक्रिया तुम्हाला दाखवू इच्छितो नाही मी, कारण मित्रांनो इथे बघू शकता बारीक एकदम कोबी चिरून घेतलेला आहे आपल्या किसणीने, स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर याला किसून घेतलेला आहे. इथे आपण थोडंसं कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि मैदा घेतलेला आहे. दोघांपैकी कॉर्नफ्लॉवर मैदा कोणता आहे ते आता मला सध्या तरी माहिती नाही, ओपन केल्यानंतर समजेल. साईडला ठेवतो मी. इथे आपण थोडासा फूड कलर वापरत आहोत लाल रंगाचा, जेणेकरून आपल्या मंचुरियनला रंग येईल. आणि आता मी मिरची, काळी मिरची आणि लसूण अद्रक मिक्सरला वाटण्यासाठी दिलेलं आहे कामगारांकडे. ते कामगार आता वाटून आणतच आहेत आपले.
हा, बाहेरच.
अजून दे मसाला दे, काय टाकू
तर मित्रांनो, विथ the आईच्या डायरेक्शनसोबत मी इथे बनवलेलं आहे, बघू शकता एकदम अद्रक लसूण आणि मिरची हे आपण आता यामध्ये ॲड करून घेणार आहोत.
चमचा देते.
कोबीमध्ये सर्वप्रथम आपण ही ॲड केले. तर आता ही मी चटणी जी टाकून घेतली आहे ती व्यवस्थित मिक्स करून घेत आहे मित्रांनो, बघू शकता अतिशय क्वालिटी याची मिक्सिंग करून घेत आहे मी कोबीमध्ये. चटणीला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, पाणी नाही वापरत आहे आपण यामध्ये, पाणीला स्वतःहून सुटणार आहे. किती टाकू बोल मैदा?
ते मिक्स केलं का काय व्यवस्थित?
हो बघ एवढा मैदा.
टाक. हे बघ, हे कॉर्नफ्लॉवर आहे.
आई, तू सगळं टाकेल.
नाही, मैदा टाकायचं असतं, अर्धा टाकायचं.
आई, त्याच्यात पाणी टाकू की नको?
बस. थोडंसं टाक पाणी.
तर आपण मैदा टाकून घेतलाय, आता कॉर्नफ्लॉवर टाकून घेत आहोत.
थांब, कॉर्नफ्लॉवर किती तर दाखवते तुला, जास्त नाही टाकायचं आहे.
टाक. चमच्याने टाकायचं कधी पण, म्हणजे टाकायला पण जरा पडतं.
चालेल आहे, आपणच खाणार आहोत. <clears throat> बस ना. मीठ थोडंसं आईने अजून ॲड करत आहे, बस झालं.
बस. हा हा, टाक थोडं.
मीठ.
थोडं ठेवा ते हे करून.
मित्रांनो बघू शकता आपले जे मंचुरियन आपण रेस्टिंगसाठी ठेवलेलं आहे ते प्रॉपरली रेस्टिंग झालेलं आहे त्यांचे. आता आपण ह्याला तळून घेणार आहोत तेलामध्ये. मी आधी सर्वप्रथम थोडंसं मिक्सिंग करून गोल गोल गोळे करून याला मंचुरियनला तळून घेणार आहे आणि मंचुरियनला खाणार आहे शेजवान चटणीसोबत. तर मित्रांनो जसं की तुम्ही बघताय इथे आपलं पीठ तयार झालेलं आहे एकदम बादशाह लेवलवरती. आणि इथे साईडला मी कढई ठेवलेली आहे तापायसाठी तेल, आणि इथे आपलं टिश्यू पेपरचं साधन ज्याच्यामध्ये आपण काढून घेणार आहोत आणि ऑइलपणा सगळा सेचून घेणार आहोत त्याच्यामध्ये. आता तेल तापल्यानंतरला मी यामध्ये मंचुरियन थोडे ॲड करून घेणार आहे. तर मित्रांनो आपलं तेल तापलेलं आहे, तर आता मी यामध्ये मंचुरियन सोडून घेत आहे. तर मित्रांनो आपली पहिली बॅच झालेली आहे, आता मी यांना काढून घेत आहे. बघू शकता मंचुरियन एकदम क्रिस्पी झालेले आहेत, जसे बाजारात बनतात तसेच आपण घरी बनवले आहेत प्रॉपरली. यामध्ये आपण काढून घेणार आहोत.